कल्याणात एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्याच्या आरोपाखाली विशाल गवळी आणि त्याची पत्नी साक्षी गवळी यांना कल्याण जिल्हा सत्र न्यायालयाने दोन दिवसांची अतिरिक्त पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. गुरुवार दोन तारखेला न्यायालयात दोघांना हजर करण्यात आले. गवळी यांच्या पोलीस कोठडीचा कालावधी आठ दिवसांचा होता, जो संपल्याने पुढील तपासासाठी पोलिसांनी कोठडी वाढवण्याची विनंती केली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणात अजून काही महत्त्वाचे पुरावे गोळा करायचे आहेत. विशालने गुन्ह्याच्या वेळी वापरलेले सिम कार्ड, गटारात फेकलेला मोबाईल आणि खाडीत टाकलेली पिशवी यांचा शोध घेण्याचे काम अद्याप सुरू आहे. तसेच मृत मुलीचा मृतदेह ज्या ठिकाणी फेकण्यात आला होता त्या भागातील सीसीटीव्ही फुटेजही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. विशाल गवळीच्या वकिलांनी न्यायालयात तक्रार केली की तपास जवळपास पूर्ण झाला आहे आणि पोलिसांना त्याची पुढील चौकशीची गरज नाही. त्यांनी विशालला आणि साक्षीला न्यायालयीन कोठडी देण्याची मागणी केली. मात्र पीडित कुटुंबाचे वकील ॲडव्होकेट नीरज कुमार यांनी याला कडाडून विरोध केला. ॲडव्होकेट नीरज कुमार म्हणाले की पोलीस तपास अद्याप अपूर्ण असून आरोपींना न्यायालयीन कोठडीत दिल्यास तपासास अडथळा निर्माण होऊ शकतो.
अ, नीरजजी, अ, कोर्टात काय काय झालं आहे?
अ, आज आरोपी यांच्या वकिलांनी अ, या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा तपास बाकी नाही आहे, त्यामुळे अ, दोन्ही आरोपींना एम सी आर करण्यात यावा या प्रकारची मागणी कोर्टाकडे केलेली, परंतु मेहरबान न्यायालयाने ते फेटाळून लावलेली आहे. त्याचबरोबर अ, आरोपीचे जे वकील होते त्यांनी बदलापूर प्रकरणासारखा या अ, आरोपीचा देखील एन्काउंटर करण्याची भीती दर्शवली. त्याच पद्धतीने त्यांनी कोर्टाला ॲप्लिकेशनसुद्धा दिलेला, परंतु त्यांनी त्यांचं असं म्हणणं होतं की ज्या पद्धतीने बदलापूरच्या अ, आरोपीची एन्काउंटर करण्यात आली त्याच पद्धतीने या विशाल गवळी आणि त्याची पत्नी साक्षी गवळी यांचाही एन्काउंटर करण्यात येईल, म्हणून अ, त्यांच्या नातेवाईकांनी नातेवाईकांना त्यांच्या संपर्कात राहू द्या.
काय म्हटलं त्यांनी? काय
परंतु आमची त्या ठिकाणी न्यायालयासमोर अ, म्हणणं मागणी अशी होती की मेहरबान कोर्टाने याच्यावरती अ, नकार द्यावा, याला रिजेक्ट करावा, कारण की अ, त्या पद्धतीचा कायद्यामध्ये कुठलाही प्रोव्हिजन नाही आहे.
केली आपण?
कोर्टाकडे मागणी केली आहे एम सी आर करावा म्हणून, पण कोर्टाने दोन दिवसाची पी सी दिली आहे तपास कामासाठी. तपास काम अजून पूर्ण व्हायचं आहे असं पोलिसांचं म्हणणं आहे. त्यांनी जे सिम कार्ड आणि मोबाईल वापरला होता तो मोबाईल त्यांनी कचऱ्याच्या घाटामध्ये टाकला आहे आणि दुसरी बॅग जी बॉडी त्यांनी ठेवली होती ती बॅग त्यांनी खाडीमध्ये टाकली आहे. तर ह्या दोन वस्तू जप्त करायच्या आहेत, ह्यासाठी पोलिसांनी पी सी मागितली होती. तर कोर्टाने दोन दिवसाची पी सी दिली आहे चार तारखेपर्यंत. ही सेकंड सेक पहिल्या आरोपीची सेकंड पी सी आहे. तपास तर ऑलमोस्ट पूर्ण झालेलाच आहे. जीन्स पॅन्ट त्या मुलीची मैताची तपास कामात पूर्ण जप्त केली आहे. आरोपीकडनं त्याची चप्पल जप्त केली आहे. घटनास्थळावरचा पंचनामा झाला आहे. त्याच्यानंतर त्यांनी जिथून जी बॉडी नेली आहे त्या पूर्ण रस्त्याच्या बापगावपर्यंत सर्व सी सी टी व्ही शासनाने लावलेले आहेत, त्याच्यातले फुटेज सगळे जप्त केलेले आहेत, पोलिसांनी सीज केलेले आहेत. तपास पूर्ण झालेला आहे, पण ह्या दोन गोष्टीसाठी दोन दिवसाची पी सी पोलिसांनी कोर्टाने दिलेली आहे.